नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता थेट बँक खात्यामध्ये जमा होणार आज संध्याकाळी ठीक 7 वाजता. बघा व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बातमी लाईव्ह, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे आपल्याला माहिती सविस्तर कळेल. व्हिडिओच्या शेवटी कर्जमाफीवर सुद्धा मी आपल्याला अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्याचे अर्थसंकल्प अधिवेशन बजेट चालू असतानाच लाडक्या बहिणीचा 9वा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. ज्यांना हप्ता मिळालेला आहे त्यांनी कमेंट करून नक्कीच सांगावा की आम्हाला हप्ता प्राप्त झालेला आहे व कोणत्या जिल्ह्यातून आपण आहात ते सुद्धा कमेंट करून सांगा. काल होळीच्या अनुषंगावर महाराष्ट्र शासनाने अतिशय महत्त्वाचे पाऊल उचललेले आहे नमो शेतकरी योजनेदरम्यान. तर चला आता बघूया नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता कोणाकोणाला व कोणाच्या अकाउंटवर आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत जमा होणार आहे. PM किसान योजनेचा 19वा हप्ता मोदी यांच्याद्वारे शेतकऱ्यांना प्राप्त झालेला होता. त्यांनी PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा हप्तासुद्धा वितरित करायला पाहिजे होता, पण तसे झालेलं नाही, कारण की काही कारणास्तव ते तसे झालेले नाही. महाराष्ट्र राज्याचे अधिवेशन आलेले होते, त्यामुळे त्या गोष्टीला विलंब झालेला होता. पण आता काल होळीच्या मुहूर्तावर नमो शेतकरी योजनेचा जो हप्त्याचा मुहूर्त आहे ना तो ठरलेला आहे, कारण की आपल्या महाराष्ट्र शासनाने आर्थिक बजेट दिनांक 10 मार्च रोजी सादर केलेले आहे. तर ते बजेट सादर करायचे होते म्हणून हा हप्ता रोखण्यात आलेला होता. थोड्याच वेळात आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता जारी करण्यात येणार आहे. तरी आपण तो हप्ता जो आहे ना तो लाईव्ह त्याची संपूर्ण माहिती कव्हरेज आपण व्हिडिओतून बघणार आहोत. तुम्ही जर अजून फार्मर ID म्हणजे शेतकरी ओळख प्रमाणपत्र काढलेले नसेल तर त्वरित काढून घ्या. तसेच eKYC व फार्मर लँडिंगसुद्धा केलेली नसेल तर ती लवकरात लवकर करून घ्या. म्हणजेच आपल्याला नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता मिळण्यापासून कसलीही अडचण निर्माण होणार नाही व थेट त्याचे पैसे जे ते आपल्या अकाउंटला मिळेल. कारण या गोष्टी ज्या शेतकऱ्यांच्या पूर्ण नव्हत्या त्या शेतकऱ्यांना मागील हप्ता मिळालेला नाही व त्यांना ती ही जी प्रोसेस आहे ती पूर्ण केल्याच्या नंतरच हा हप्त्याचे वितरण होणार आहे. तर त्यामुळे आपण आपल्या या गोष्टी पूर्ण ऐकणे ते वेळेच्या आत बघून घ्या. आणखी नमो शेतकरी योजनेचे पैसे वाटप होण्याच्या अगोदर ह्या गोष्टी आपण सर्व पूर्णपणे करून घ्या क्लिअर, म्हणजे आपल्याला नमो शेतकरी योजनेचा 6व्या हप्त्याचे 2000 रुपयाचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी दोन अतिशय आनंदाच्या बातमी समोर आलेल्या आहेत. राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्यासाठी सुद्धा परवानगी जी आहे ना ती दिलेली आहे. तर नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता हा मध्यवर्ती बँकेमध्ये वितरित केला गेलेला आहे. तर आज संध्याकाळी ठीक 7 वाजल्यापासून तो जो मध्यवर्ती बँकेमध्ये महाराष्ट्र शासनाने जे रक्कम केलेली यासाठी तर ते त्या बँकेमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
तर आता आपल्याला प्रश्न पडलेला असेल की शेतकऱ्यांना हे पैसे कधी मिळणार? तर हे पैसे 16 मार्च ते 20 मार्च दरम्यान शेतकऱ्यांच्या अकाउंटला थेट महा DBT जे पोर्टल आहे त्याद्वारे शेतकऱ्यांच्या अकाउंटला थेट या योजनेचे पैसे देण्यात येणार आहे. नमो शेतकरी योजनेच्या ह्या हप्त्यामध्ये तरी सध्याच कोणती तरी वाढ झालेली नाही. जर वाढ झालेली असेल तर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये सर्वात अगोदर जी आहे ना ती अपडेट आपल्या चॅनलला देण्यात येण्यात येईल. त्यामुळे आजच तो नोटिफिकेशन बेलला सुद्धा ऑन करा. आणि मी आपल्याला सांगितले होते की व्हिडिओच्या शेवटी आपण जे आहे ना ते कर्जमाफीचं बघणार आहोत. तर चला आता कर्जमाफी संदर्भात मी आपल्याला जी आहे ना ती महत्त्वाची अपडेट देतो. तर येत्या एप्रिल मे महिन्यापर्यंत शेतकऱ्यांची जी कर्जमाफी ना ती सरसकट माफ होण्याची अतिशय दाट शक्यता आहे. कारण की अर्थसंकल्पात विरोधी पक्ष व सत्ताधारी पक्ष यांच्यामध्ये कर्जमाफीवरून विविध गोष्टीवर चर्चा करण्यात आलेली आहे. या संबंधितचा सविस्तर व्हिडिओ जे आहे ना आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तरी तो आजच आपण व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे आपल्याला कर्जमाफी संदर्भात जो पण प्रश्न आहे तो सविस्तर आपल्या त्याचं हे होईल, म्हणजे काही कसलाही मनात डाऊट नाही राहणार. तर शेतकरी बांधवांनो, हो ते आजचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. तर आपल्याला माहिती कशी वाटली आपण एक कमेंट करून नक्कीच सांगावे. धन्यवाद. जय जवान.